हर हर महादेव! भारत माता की जय! आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? दिघे साहेब अमर रहे!
दीपक, आतमध्ये ये.
जय हो! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! हर हर महादेव! किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्पर्श झालेला हा दुर्गाडी किल्ला आणि कुठल्या तरी संघटनेने एक दावा केला की ही आमची जागा आहे आणि मग त्या दाव्याच्या विरोधात सर्व हिंदू प्रेमी, हिंदू संघटना आणि शिवसेना पक्षाच्या वतीने कोर्टात आम्ही लढत होतो. या महाराष्ट्राचे हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आता जे आपले महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या अथक प्रयत्नाने आपण हा संपूर्ण लढा या कल्याण कोर्टात देत होतो की ही आमची जागा आहे, ही आमची हिंदूंची जागा आहे. आपण सालाबादप्रमाणे तिथे नवरात्रोत्सव साजरा करतो, सालाबादप्रमाणे देवीची पूजा करतो, आपले सर्व हिंदू बांधव देवीच्या पूजेला नेहमी जात असतात. आणि आज कल्याण कोर्टाने अतिशय ऐतिहासिक निर्णय, अतिशय चांगला निर्णय आपल्यासाठी दिलेला आहे की ही हिंदूंचीच जागा आहे, हा हिंदूंचाच मंदिर आहे, हा हिंदूंचाच दुर्गाडी किल्ला आहे असं जाहीर केलं. मी मनापासून कोर्टाचं आभार मानेन आणि त्याचबरोबर ज्या ज्या संघटनेने हा लढा दिला, मग हिंदू संघटना असेल, शिवसेना पक्ष असेल, काही वेग पदाधिकारी असतील, ज्यांनी ज्यांनी याचा भाग घेतला त्यांचं मनापासून मी आभार मानेन. खास करून मी सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं की यांनी या दुर्गाडी किल्ल्यासाठी अहोरात्र मेहनत करून लढा दिला आणि आज तो एक आनंदाचा क्षण. आज डोंबिवलीतले सर्व शिवसेना, तमाम शिवसेना, कल्याणचे शिवसैनिक आम्ही आनंद साजरा करतोय की ही आमची वहिवाट आहे. आम्ही आधी सांगत होतो, आताही सांगत होतो आणि आज कोर्टाने आमच्या बाजूला निर्णय दिला. मी अजून एक मागणी करीन, जो आता मलंगगडचा जो प्रश्न आहे, जसा आपला देशाचा प्रश्न होता, 500 वर्ष प्रभू रामचंद्राचं मंदिर व्हायला लागले, त्यांनी कोर्टाने निर्णय दिला आणि तोही आपल्या बाजूला लागला. आता दुर्गाडी झाला, आता राहिला मलंगगड. मलंगगड आपल्या बाजूनी व्हावा, आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्याच्यासाठी पण आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत आणि तोही लवकरात लवकर मलंगगडचा प्रश्न मार्गी लागेल असं मी आश्वासित करतो. आणि आज आनंदाचा दिवस, आम्ही सर्वजण शिवसैनिक आनंद साजरा करतोय. मी मनापासून सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व शिवसैनिकांचे, सर्व हिंदू संघटनेचं मनापासून आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराज की.